Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय भिजवलेल्या तांदळाची भजी. तर मी हे तांदूळ भिजत घातले होते 1 तासापूर्वी. अगदी 1 ते 2 तास जरी भिजवले तरी खूप छान भिजतात ते. हे बघा. आणि हे आपण जे घरी भात, मोकळा भात ज्याचा बनतो ते तांदूळ आहे, ते घरगुती तांदूळ, शेतातले घरचे तांदूळ आहेत. आणि भजी बनवण्यासाठी मी हे तांदूळ भिजवलेत, उकडलेला बटाटा, हे 2 पदार्थ भजी बनवण्यासाठी. आणि इथं मी चटणी बनवणार आहे बेडगी मिरचीची. तर ही बेडगी मिरची वाळलेली अशी असते, हे बघा, थोडीशी जाडसर आणि तेलकट असते ही मिरची, त्यामुळं भाजीला तरी जास्त येते. आता ही चटणी बनवण्यासाठी मी 1 तास झालं ही मिरच्या अशा पाण्यात भिजत ठेवल्यात, बिया काढून घेतल्यात आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं 4 छोटेसे तुकडे आलं आणि कढीपत्त्याची 3-4 पानं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालू, मीठ घालू आणि हे वाटण वाटून घेऊ. सगळ्यात आधी आपण वाटून घेऊया हे तांदूळ. ह्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतले होते भिजत घालाय, त्याच्यामुळे मी हा 1 वाटी होईल एवढा हा बटाटा आहे. हे बघा उकडलेला, असं थोडासा कमी असेल पण त्याचं प्रमाण हे असं आहे. आता आपण ते बारीक वाटून घेऊया. याच्यामध्ये घालायचे थोडंसं पाणी, जास्त पातळ नाही करायचं बरं का. हे बघा असंच पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे बटाटा. हा बटाटा त्याच्यामध्ये घालायचं आणि वाटून घ्यायचं परत एकदा. याच्यामध्ये परत एकदा 1 चमचा पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. जसं आपलं भज्याचं पीठ असतं ना तसंच करून घ्यायचं. थोडंसं अजून पाणी लागतंय, घट्ट झाले.
आता हे आपण असं काढून घ्यायचं. हे बघा, एवढंच पाहिजे, जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ नको. हे बघा, आणि ह्याला व्यवस्थित 1 मिनिट असं फेटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा भरली जाईल. एकाच ह्याच्यामध्ये असं फेटून घ्यायचं. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मिरची वगैरे कापून टाकू आपण. आता आपण बेडगी मिरचीची चटणी बनवून घेऊया आणि हे सगळं साहित्य टाकू. त्याच्यानंतर चिमटभर जिरे आणि चवीनुसार मीठ. आता ह्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये अगदी एक चमचा, चमच्याने एक चमचाभर पाणी घालायचं. मला अंदाज आहे म्हणून मी असं बोलते. 1 चमचा पाणी घालायचं, म्हणजे ते एकदम पेस्ट चांगली होते. 2 चमचे मी पाणी घातलं, आधी 1 चमचा घातला, नंतर 2 चमचे घातलं, 2-3 चमचे असं पाणी घालून एवढीच करायची दाटसर, पातळ करायची नाही, जास्त घट्ट करायची नाही. तुम्ही याचा कलर बघू शकता, अप्रतिम अशी ही बेडगी मिरची किती सुंदर दिसते बघा. याचा कलर, वास खूप छान यायला लागलाय. अगदी आपल्याला थोडंसं खायचं आहे, चवीपुरतं. आता ह्या पिठामध्ये आपण ही एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालणार आहोत. चवीनुसार मीठ, आणि थोडेसे चिमूटभर जिरे. त्या आपण चटणीमध्ये पण जिरे घातलेत ना. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापत, तेल गरम झालं की आपण तळून घेऊ. तर हे असं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया.
आता आपण आपले वडे हे बघा, असं आहे पीठ, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. जर चुकून पातळ झालं तर काय करायचं, तुमच्याकडे जर घरी तांदळाचं पीठ असेल ते टाकून घ्यायचं. चुकून झालंच तर, शक्यतो होत नाही आहे. असे पटपट सोडून घेऊया. एकाच वेळी करून घेते मी सगळं. बघू शकता आपण सगळ्या अनेक प्रकारची भजी बनवतो की नाही, तसंच असं काहीतरी थोडंसं वेगळं. लहान मुलं असतील घरात तर असं काहीतरी सुट्टीचं वगैरे वेगळं काहीतरी, रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो. आणि आता हिवाळा आहे ना, मग थोडंसं जरा काहीतरी चटपटीत वेगळं. 2 मिनिटानंतर वडे काय करायचं, परतवायला घ्यायचे. बघा एकदमच असे कुरकुरीत दिसायला लागलेत आत्ताच तेलामध्येच. हे बघा, असे परतवून घ्यायचे एकदम कुसकुशीत. मैत्रिणींनो, ही तयार झाली आपली मस्त अशी चटपटीत कुरकुरीत तांदूळ पिठाची भिजवलेल्या तांदळाची भजिया. तुम्ही खरंच नक्की करून पहा, खरंच खूप छान झालेत ती. अशी कलर आता आपण तुम्ही पाहिले, आपण कुठलंही याच्यामध्ये लाल तिखट किंवा हळद असलं काही घातलेलं नाही, तरीसुद्धा त्याला कलर गोल्डन कलर इतका मस्त आला आहे ना, तुम्ही बघू शकताय. मस्त एकदम कुरकुरी, चांगलं निथळून घ्यायचं, तेलकट तेल राहिलं नाही पाहिजे याच्यामध्ये. हे बघा खूप छान मस्त. जरा माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा की, रेसिपी बघा ही, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. अगदी हेल्दी रेसिपी आहे त्या, एकदम कुरकुरीत आवाज यायला लागला आहे बघा, मस्त एकदम. आणि ही आमची बेडगी मिरचीची चटणी. अगदी थोडंसं खायचं, कुठलीही गोष्ट खाताना कशाला जास्त नाही खायचं. आता हे 2-4 लोकांनी खाल्लं तर किती वाटणीला येतं आहे, पण चवीला बघा इतकी छान कुरकुरीत मस्त झालेत, एकदम क्रिस्पी, तोंडाला चव वाढवणारी ही चटणी आहे. ह्याच्यामुळे काय पित्त वगैरे होत नाही, कारण ही मिरची तिखट नसते आणि पित्तवर्धक पण नाही आहे बेडगी मिरची. असे खरंच खूप सुंदर झालेत बघा, आवाज पण चांगला येतो एकदम, असे आतून बाहेरून खूप छान भाजलेत ती. तर चला तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.